पशुजीवाला, मनुष्य जीवनाला अन्न वस्त्र घराची गरज असते. त्याचप्रमाणे अन्न आम्हाला पण अन्न वस्त्राची गरज असते. अन्न वस्त्र तर आम्ही भीक मागून खातात, पण आम्हाला निवाऱ्याची तर काही सोय नाही. अजूनही प्रशासनानं आम्हाला निवाऱ्याची सोय केलेली नाही आहे. तरी पण आम्ही असं किरायनं गेला तर आम्हाला किरायचं घरसुद्धा देत नाही. तर आम्ही पण ह्याच भारताचे नागरिक आहेत, आम्हाला पण जगण्याचा हक्क आहे.
प्रशासन तुमच्या कोणत्याही मागण्याकडे गांभीर्यानं लक्ष देत नाही. नेमकं काय भावना आहेत बरं तुमच्या या दरम्यानच्या?
हो, वाटतं ना, पण ते असं त्याला कायदा बघतच नाही आहे, आमच्याकडे लक्ष देत नाहीत जास्त करून माणसं, की दुर्लक्ष करतात की हे तृतीयपंथी बाबा ह्यांचं काय टाळे वाजून मागून खातात, ह्यांच्याकडे काय लक्ष द्यायचं असं तसं बोलतात. मग त्यांनी बघणं आमच्याकडे दृष्टिकोन आहे, त्यांनी बघावं का आमच्याकडे थोडं तरी का सरकारनं.
आम्हाला सगळे एकसारखा मानावं, सगळ्यासोबत आमचं बी हक्क आम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही मागून खाणारे आहे तर आम्हाला कोणीच आमच्याकडे बघत नाही.
बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाईमध्ये तृतीयपंथी यांचं एक उपोषण पार पडलं. मात्र त्या दरम्यान नगर परिषदेच्या माध्यमातून केलेल्या तृतीयपंथीयांच्या मागण्या पूर्ण झाल्यात का? तृतीयपंथी नेमकं आता सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर कशा प्रकारे आपली उपजीविका भागवतायत आणि प्रशासनाकडून त्यांचा आतापर्यंतच्या नेमकं अपेक्षा काय आहेत, त्यांच्या काही अपेक्षा किंवा मागण्या काही पूर्ण झाल्यात का? एक वेगळ्या संदर्भात आपण चर्चा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. अंबाजोगाईतील तृतीयपंथी माझ्यासोबत आहेत. खरं तर प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव नंदिनी अम्मा, मी अंबाजोगाईतून बोलत आहे.
ती तुमचं एक दिवसीय उपोषण नगरपालिकेच्या समोर उपोषण पार पडलं, नेमकं त्या ज्या मागण्या केल्या त्याच्यामध्ये एखादी मागणी वगैरे पूर्ण झाली?
त्यातली आमची एकही मागणी पूर्ण झाली नाही आता सध्या तर. तर ज्याप्रमाणे सगळ्या पशुजीवाला, मनुष्य जीवनाला अन्न वस्त्र घराची गरज असते, त्याचप्रमाणे अन्न आम्हाला पण अन्न वस्त्राची गरज असते. अन्न वस्त्र तर आम्ही भीक मागून खातात, पण आम्हाला निवाऱ्याची तर काही सोय नाही. अजूनही प्रशासनानं आम्हाला निवाऱ्याची सोय केलेली नाही आहे. तरी पण आम्ही असं किरायनं गेला तर आम्हाला किरायचं घरसुद्धा देत नाही. तर आम्ही तृतीयपंथी असण्या का आम्ही पण ह्याच भारताचे नागरिक आहेत, आम्हाला पण जगण्याचा हक्क आहे. तर हे प्रशासनाने अजूनही आमची सोय केलेली नाही आहे.
खरं तर प्रशासन तुमच्या कोणत्याही मागण्याकडे गांभीर्यानं लक्ष देत नाही. नेमकं काय भावना आहेत बरं तुमच्या या दरम्यानच्या? काय कुठं म्हणजे जागा वगैरे तुमच्याकडे अवेलेबल आहे का? त्या जागेवर तुम्हाला त्यांनी घर बांधून द्यायला पाहिजे. पंतप्रधान आवास योजनेसारख्या वेगवेगळ्या योजना आहेत, कुठं तर त्या योजनामध्ये तुम्हाला घ्यायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
हो, वाटतं ना, पण ते असं त्याला कायदा बघतच नाही आहे, आमच्याकडे लक्ष देत नाहीत जास्त करून माणसं, की दुर्लक्ष करतात की हे तृतीयपंथी बाबा ह्यांचं काय टाळे वाजून मागून खातात, ह्यांच्याकडे काय लक्ष द्यायचं असं तसं बोलतात. मग त्यांनी बघणं आमच्याकडे दृष्टिकोन आहे, त्यांनी बघावं का आमच्याकडे थोडं तरी का सरकारनं. ते बघत नाहीत, करत नाहीत, हे काय असेच आहेत तसेच आहेत म्हणून सोडून देतात ना ती. मग त्यांचा हे आहे ना मुद्दा बघायचा आहे ना, मग बघा ना तुम्ही आम्हाला, तुम्ही मला ते घरकुल करून देईन, घर हे करून देईन, ते करून देईन, तर अजून तर काहीच नाही की ह्याच्यात उघडून देईन, बँकेत तुमचं हे काम करून देईन, ते काम करून देईन, ते कुठल्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहे सरकारने. नुसतं बोलून फायदा नाही, मग सरकारने तसं करून बी दाखवावं ना.
तृतीयपंथ्यांसाठी.
आम्ही नंतर तुमच्याकडे येऊ. बीड जिल्ह्यामध्ये किती तृतीयपंथी, असं एकंदरीत तुमची आकडेवारी वगैरे समोर आली काही बीड जिल्ह्यामधली?
100.
बरं.
आणि आम्ही आमचं म्हणणं हे आहे की आम्हाला हे सगळे एकसारखा मानावं, सगळ्यासोबत आमचं बी हक्क आम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही मागून खाणारे आहे तर आम्हाला कोणीच आमच्याकडे बघत नाही. म्हणजे नाही का.
कशी आता सकाळची दिनक्रम कसा असतो नेमकं, ज्यावेळेस तुम्ही बाहेर जातात मागण्यासाठी आणि त्यानंतर जेवण वगैरे बनवतो, स्वतः हाताने बनवतात का कशा पद्धतीचे असतं दिनक्रम दिवसाचा?
हा, आम्ही आमचं करून खातात, आम्ही आमचं सगळं हे ठेवतात, खातात, पेवतात. दुसरं आम्हाला काही नाही.
हं,
आम्हाला एवढंच आहे आमचं मानणं की सगळं बरोबर आमचं बी आम्हाला हक द्यायला पाहिजे आणि आमच्याकडे बघायला पाहिजे.
हं, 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 हं,
जे जे आमचे आम्हाला बघणार आहेत मोठे धाकटे सगळे जे माणसं आहेत, आमची सगळ्याची निम्र विनंती आहे की आमच्याकडे बघा, आमचा हक आम्हाला देऊन टाका.
हं, हं.
आम्हाला जे सगळेच मानपान आहेत आम्हाला पण तेच द्या, आम्हाला काही नको दुसरं.
खरं तर ज्या ठिकाणी राहताय ती जागा नेमकं कशा पद्धतीमध्ये आणि सगळेजण इथं राहतात का बाकी इतर पण कोणत्या ठिकाणी राहतात?
सर्वजण इथं अंबाजोगाईमध्ये तृतीय पंथाचा आश्रम आहे.
हं,
त्याच आश्रमाला लागून एक कब्रस्तान म्हणून आहे.
हं,
तर आमची जी कब्रस्तान म्हणजे स्मशानभूमी आहे.
हं,
तर अजूनही आमच्या स्मशानभूमीला अजून कंपाऊंड नाही आहे, त्याला सुविधांचा लाभ नाही आहे त्या कब्रस्तानला.
हं. खरं तर जे कंपाऊंड नाही म्हणतात तुमचे स्मशानभूमीला, तर त्या दरम्यान काही मागणी वगैरे केली किंवा त्याचं कंपाऊंड वगैरे, कंपाऊंडचं काम पूर्ण हो, अशी काही मागणी कधी केली गेली?
हम्म. हम्म. हा, मी नगरपालिकेला मागणी केली होती की आमच्या स्मशानभूमीला, जसं की प्रत्येक स्मशानभूमीला, प्रत्येक समाजाच्या स्मशानभूमीला कब्रस्तानला कंपाऊंड आहे, त्याला म्हणजे लाईटची वगैरे सुविधा आहे सगळ्या.
हं, हं,
त्याचप्रमाणे आमच्या ह्याला कब्रस्तानला आमच्या सुविधा नाही. तर जे काही करतात ते आम्ही भीक मागून 2 रुपये त्याचं लाईट वगैरे भरतात, पण आम्हाला ज्या कंपाऊंड वगैरे म्हणा त्याला सुविधा नाहीत आमच्या.
हं. जे आश्रमाचं जे तुमचं बांधकाम ज्या ठिकाणी आपण बसलो, ते बांधकाम कशा पद्धतीमध्ये झालं, याला प्रशासनाची काही मदत मिळाली का तुमच्या जे वर्गणीच्या माध्यमातून पैसे जमा होतात याच्या माध्यमातून हे आश्रम उभारलं गेलं?
नाही नाही, हे आमच्या जे आम्ही भिक्षा मागून 2 रुपये कमवितात त्यातच हे आश्रम उभारलेले आहे.
हं.
आम्हाला प्रश्नाची सुविधा नाही ना, आम्हाला कोणत्या घरकुलाचा लाभ मिळाला नाही ना, कशाचाही लाभ नाही आहे.
समाजामधून काही दाते वगैरे पुढे आले, तुमचं हे काम वगैरे असं काही आहे?
काही समाजातले आहेत हे अंबाजोगाईतले जे देणारे आमचे दाता, त्यांचे काही 2 रुपये देतात आम्हाला, आमचं त्याच्यावरच आहे उपजीविका, पण आम्ही त्याच्यावर, घराची नाही.
हं, हं. नाही, खरं तर जे पण ज्यावेळेस हे तुमचा आश्रम उभारत होतं, अशी 10, 20, 30 हजाराची अशी एवढी मोठी रक्कम असं पुन्हा पुढं आलं नाही?
नाही, कोणीही दिली नाही. तशी रक्कम आम्हाला कोणीही दिलेली नाही आहे, नाही दिलेली आम्हाला.
हं. काय वाटते खरं तर जेवण वगैरे कसं बनवतात आणि कशी उपजीविका भागा, दिवसभर तर पूर्ण तुम्ही बाहेरच असता.
मग आम्ही काय आता सकाळी घर सोडलं की एखाद्या टोल नाक्यावर गेलात, मग तिथं मागायचं करायचं, कुणी 10 कुणी 5 देणार, मग तिथूनच जायचं, थोडं हॉटेलवर जायचं, पोहे नाश्ता काय करायचं, तयार उभं राहायचं, मग रात्रभर तयार हे करायचं, मग संध्याकाळी घरी यायचं, मग स्वयंपाक करून जेवायचं वगैरे, तेच आमचं फक्त हे.
नाही ना.
समाज कशा प्रकारे तुम्हाला स्वीकारतोय, काय वाटतंय ते समाजामध्ये तुमच्यामध्ये ज्यावेळेस चर्चा वगैरे होते, कसं पाहताय त्याच्या?
आम्हाला सगळे समाजवाले म्हणजे एकटा एकटा टोळून टाकतात, म्हणजे आम्हाला त्यांच्यासारखं समजत नाही, कारण आम्ही भीक मागून खातात, टाळी वाजून खातात, हेच आमचं, दुसरं काही नाही. आम्हाला समाजला स्वीकारायला पाहिजे आणि सगळ्याबरोबर आम्हाला मान द्यायला पाहिजे.
खरं तर एखादी जी घरकुलासाठी जागा वगैरे तुमच्याकडे उपलब्ध आहे का, जेणेकरून आता बघितलं तर प्रशासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, तशी जागा वगैरे उपलब्ध आहे तुमच्याकडे?
आम्हाला तर आमच्या स्वतःच्या आता तर ह्या टायमिंगला तर आम्ही जागा विकत घेऊ शकत नाहीत, कारण अंबाजोगाईमध्ये तर भरपूर रेट वाढलेले आहेत, आम्ही जागा विकत घेऊ शकत नाहीत. त्याचप्रमाणे आम्ही नगरपालिकेमध्ये मोर्चा पण काढला होता की जी प्रशासनाची जागा आहे त्या जागेत आम्हाला घरकुल मिळवून द्यावं. आम्ही निवेदन पण दिलेलं होतं, पण अजूनही आम्हाला त्याचा उत्तर मिळालेलं नाही आहे.
लोकप्रतिनिधी म्हणून देखील पालकमंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत तुमची अर्थहाक वगैरे पोहोचली नाही किंवा त्यांच्याशी काही संवाद वगैरे झाला नाही कधी?
हो. हा, मी मंत्रालयामध्ये पण गेलेले होते, मंत्रालयामध्ये पण त्यांना काय आमचं काय समजून घेतलं नाही आम्हाला, आणि आम्हाला अजूनही लाभ मिळालेला नाही आहे.
नगराध्यक्षांची वगैरे कधी चर्चा वगैरे झाली नाही?
नगराध्यक्षांची नाही चर्चा झाली, पण मी निवेदन दिलं होतं नगरपालिकेमध्ये अंबाजोगाईच्या घरकुलासाठी, पंतप्रधान आवास योजनेसाठी लाभ मिळावा यासाठी निवेदन दिलं होतं, पण निवेदनचं अजूनही उत्तर नाही आहे.
असं म्हणावं लागेल खरं तर प्रशासन तुमच्या मागणीकडे दुर्लक्षच करतंय आणि लोकप्रतिनिधीचं देखील दुर्लक्षच आहे असं वाटतंय तुम्हाला?
प्रश्न. हो. हो, मला वाटतंय की प्रशासनाचं तर आमचं दुर्लक्षच आहे आणि इथल्या लोकप्रतिनिधींचं पण आमच्याकडे दुर्लक्ष आहे. आम्हाला पण सरकारनं मतदानाचा अधिकार दिलेला आहे, आम्ही मतदान करतात पण सगळं पण आम्ही भारताचे नागरिक आहात हे पण आहे, सर्व गोष्टी आहेत, पण तेवढ्या पुरतंच. पण त्याच्या व्यतिरिक्त जे प्रत्येकाला अधिकार भेटते ते आम्हाला मिळत नाहीत. असं लोकांना वाटतंय की हे लोक तृतीयपंथी आभाळातून पडलेले आहेत, आम्हाला हे कोणत्याही गोष्टीचा लाभ मिळत नाही.
धन्यवाद. या ठिकाणी आलेल्या तृतीयपंथी यांच्या प्रतिक्रिया दुसरीकडे पाहायला गेलं तर स्थानिक जे नगरपालिकेचं प्रशासन आहे यांना देखील त्यांची जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी कंपाऊंड वॉलचं काम पूर्ण करण्याची मागणी देखील तृतीयपंथी यांच्या वतीने करण्यात आली होती. मात्र त्या मागणीकडे प्रशासनानं का दुर्लक्ष केलंय हा प्रश्न प्रामुख्याने उपस्थितच राहतोय. दुसरीकडे पाहायला गेलं तर पंतप्रधान आवास योजने माध्यमातून जागा उपलब्ध करून या तृतीयपंथीयांना स्वतंत्रपणे त्यांचं घर उभारलं जाईल का हा प्रश्न प्रामुख्यानं जो आहे तो उपस्थित राहताना पाहायला मिळतो. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर जी मागणी नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी केली होती या मागणीवर कुठलीही कारवाई काय झाली नाही हा प्रश्न मात्र या ठिकाणी उपस्थितच राहताना पाहायला मिळतोय. आणि या दरम्यान नेमकं नगरपालिकेचे आज पदाधिकारी किंवा अधिकारी या संदर्भात काही प्रतिक्रिया त्यांच्या मिळतील का या तृतीयपंथी यांच्या मागण्यावर, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन अश्रुबा मुंडेसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Ambejogai.